नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भंडारा येथे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास गणेशपूर परिसरात फायरिंगची घटना घडली. यात भंडारा पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. मुख्य आरोपी सावंत कटकवार आणि त्याच्यासोबत चेतन तिगडे अशी दोघांची नावे पुढे आली आहेत. हे दोघे आरोपी बदला घेण्यासाठी चिराग गजभियेच्या घरी बाईकवर जाऊन पोहोचले होते. त्यांच्याजवळ देशी रिव्हॉल्वर आणि एक तलवार होती. आरोपी सावंत कटकवारच्या मुलाचे नाव अभिषेक कटकवार होते, ज्यांची हत्या एक वर्षापूर्वी गणेशपूर परिसरात झाली होती. या खटल्यात आरोपी चिराग गजभियेला जामीन मिळाल्याची माहिती मिळाल्यावर सावंत कटकवार बदला घेण्यासाठी आपल्या एका साथीदारासह त्याच्या घरात पोचला. परंतु त्याने एक राऊंड फायरिंग सम्राट सहारे यांच्या घरावर केली, ज्यात कोणत्याही मोठ्या हानीची घटना घडली नाही. फायरिंग केल्यानंतर आरोपी तिथून पळून गेले. तत्क्षणी भंडारा पोलिसांनी घटनास्थळी पोचून तपास सुरू केला आणि दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याजवळून एक देशी रिव्हॉल्वर, 6 कारतूस आणि एक तलवार पोलिसांनी जप्त केली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.